बाई, वडाला चकरा मारून टोंगळ्याच्या वाट्या सरकल्या माय.
शांत काकी, काऊन बसल्या?
हो माय, चालणं होत नाही ना, घरापासून वड लय दूर आहे ना माय. पूजा करायला तिने वटपौर्णिमेची, पायात लय तर टोंगळ्यात लय त्रास व्हायला, म्हणलं जरासं बसाव. बस माय जराशी बस. काऊन बसल्या हो माय? अहो बसली माय जराशी, टोंगळे दुखा लागले, वडाची पूजा करून आली, मग ही आली. बस. काय बसता काकी, आमचा वड दारू पिऊन आला. हा बाई बाई, सकाळी दारू पिऊन आला का? मग तो मागितलं का नाही सात जन्म त्या नवऱ्याले? मागितलं मागितलं. काय करता, दुसरा एखादा मागाव, ते गांजा पिणारा निघाव, त्याच्यापेक्षा हेच बरं आहे आपलं. कमी कमी दारू पिते पण मारहाण तर करत नाही ना, जीव लावते. आता काय करता आता?
ते बी खरंच हो बाई, दुसरा एखादा मागावून ते खतरनाक निघाव, त्याच्यापेक्षा आहे त्याचं समाधान मानायचं. हा, नवरा कोणाचा चांगला नसते बाई, पण त्याला चांगलं करायला लागत असते, त्याला हे करून.
बस माय बस, कांता बस.
आली माही गळ्यातले मोठं सोनं नाणं घालून. इथे सोनं नाण्याचं लयच घमंडी बाई. कोणता कार्यक्रम असला की लय सोने घालते, नेकलेस, शॉर्ट गंठनन, कोणतं लॉंग गंठनन, कानातले, नाकातले, बांगड्यान, दोन चार अंगठ्या घालते आणि ते गालालाच हात लावला बसते.
हो माय, लयच करते ना. अहो, सोनं नाणं काय हो माय, माझ्या बापाला म्हणलं तर आता 2 किलो सोनं आणून देते मा बाप. हां, पण आपल्या गरिबी संसार करायची सवय लागली. हो, लयच मिरवते ना. जाऊ दे ना, आपल्याला काय करायचं हाय, तिच्या नशिबानं मटकते. हां, मटकू दे, आपल्याला काय करायचं. झाली का माय पूजा?
हो, झाली झाली.
झाली माय झाली. लावलाच बाय गालाला हात.
काकी, चला बरं माय घरी, अजून स्वयंपाक करायला लागते.
अहो नाव तर घ्या ना, नाव घ्या सगळ्या जणी, मग चला घराकड. स्वयंपाक आणि हे नाही रोजच बाई, कवा तर टाईम भेटत नाही. आता कुठं म्हातारपणचं नाव घ्यायला होता माय, तुम्हीच घ्या, मी ऐकते. आता काही पाठ नाही. असं कसं? नाही नाही, नाव घ्या काकी. काकी तुमच्यापासून सुरुवात करा, घ्या नाव. हो काकी, घ्या नाव घ्या. अहो मग आधी तुम्ही घ्या, मग मी घेते, घ्या तुम्ही.
नाही नाही, तुम्ही आमच्यापेक्षा मोठे आहात, आधी तुम्ही सुरुवात करा.
बरं ऐका. फाटकी बनेन तुटक्या बाह्या, फाटकी बनेन तुटक्या बाह्या आणि बाबूरावची लटकीच मया.
घ्या हो कांता ताई, तुम्ही घ्या आता.
भलं मोठं घर, घरा शेजारी अंगण, खिडकीत होता गिलास, गिलासात वतली नवऱ्यानं दारू आणि नवरा लाडानं म्हणते, ये माझ्याजवळ बस माहे पारू.
गणपतराव दारू पिल्यावर वसकन धावतात, पण उतरल्यावर मात्र लय जीव लावतात. बाई, मानोरा दारू पिते पण सात जन्म मला हेच नवरा पाहिजे. लय जीव लावते हो माय. हो, कवा कवा वसकन खसकन करतात हं, पण लय जीव लावतात. घ्या हो ताई, तुम्ही घ्या.
लग्न करून आल्यावर मला चपात्या नव्हत्या येत. लग्न करून आल्यावर मला चपात्या नव्हत्या येत आणि मायच्या मुकाट्यानं राजा भाऊ मले लाटून देत.
घे ग माय, तू घे. काकी, कोणतं घेऊ? लहान घेऊ का मोठं घेऊ?
कोणतं घे माय, मोठं घे, घंटाभर पुरायसारखं घे, 2 घंटे पुरायसारखं घे, नाही लहान घे घे.
लग्नात वाढले नवऱ्याला पंचपक्वान्नाचं ताट. काय सांगू माया लग्नात किती होता थाट. सासूबाईले बसायले चांदीचा पाट आणि काय सांगू माया लग्नात किती होता थाट. नवरदेवाले बसायले होती इनोव्हा कार. नवरदेवाले बसायले होती इनोव्हा कार आणि एवढं घातलं सोनं की वजं झालं फार. आला बाई सोन्याचा उल्लेख. हातात पाच पाच अंगठ्या, नेकलेस, शॉर्ट गंठन, पोहे हार, चप्पल हार, कानातले आणि बिंदी. लग्नात तळली होती माया गावरान तुपात बुंदी. माया वडिलानं आंधन दिलं फ्रीज, कूलर, सोफा सेट, अलमारी, गोदरेजचं कपाट, वॉशिंग मशीन, TV, mixer. नवऱ्याच्या घरी आल्यावर मांडला होता रुखोत सगळ्या घरभर. नवऱ्यानं शिकवली मला चालवायची कार. नवऱ्यानं शिकवली मला चालवायची कार आणि राजा भाऊचं प्रेम आहे माझ्यावर फार. आणि राजा भाऊचं प्रेम आहे माझ्यावर फार. वा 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 वा, छान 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 छान. चला बाई, स्वयंपाक करा लागते, पुन्हा मला चालणं होत नाही, अर्धा घंटा घरी जायला लागते. बाई, येतो हो मी. हो, आमचे हे येतील घरी आता, त्याला लय लय भूक लागते, लय लवकर जेवायला पाहिजे त्याला. हो, येतो मी. हा, हो, ये मा, ये ये मा ये.
गालावरचा हटकाय काढला नाही बिचारीनं. ते दोन चार अंगठ्या आहेत ना, ते दिसावं म्हणून. आणि त्या सोन्याचा उल्लेख असते म्हणजे असतेच. प्रत्येक कोणाही हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला गेलं का नाही, नाव घे म्हणलं की ते सोन्याचंच लय घमंड आहे तिले. हो, लयच घमंड आहे बाई सोन्याचं.
अहो, काय सोनं सोनं करता व? 25 तोळं केलं मला त्या काळात. हां, 700 का 600 रुपये तोळा सोनं होतं त्या काळात. 25 तोळे सोनं केलं. पण ते वावर घेतलं तेव्हा ते सोनं सगळं मोडलं आणि वावर घेतलं. आज वावराची किंमत किती, काय करते ते सोनं सोनं? हां, एखादा चोर आला आणि धरलं नेलं मान कापून तर काय करते? किती चोऱ्या व्हायला लागल्या. एक तर मारता बी बद बद चोर आणि घेऊन बी जाते सगळं.
अहो, खरं सोनं म्हणजे आपले लेकर बाळ. आता मला पोरग आहे, पोरगी आहे, दोन्ही चांगले आहेत. महापोरग दारू पित नाही, तंबाखू नाही, बिडी नाही, गाडी नाही, नुसतं काम करत राहते. हां, ते सोनं असते बाई. काय करते सोन्याने? खूप सोनं. आणि नवरा पाहा तर मरणाचा खतरनाक, दारू पिऊन रोज बायकोला मारते. काय त्यात मजा आहे? हो काकी, आमचे हे रोज दारू पिऊन येतात, पण मारत नाहीत बरं. नाही नाही, लय जीव लावतात. दारू पिऊन आलं की कवा गुपचूप आणतील, कवा केळं आणतील, कवा शेप आणतील, कवा वडापाव आणतील, कवा मिसळपाव आणतील, कवा ते मसाला भातच आणतील. हां, नाही, लय जीव लावतात. गजरा आणतील.
हो बाई, बरोबर आहे. काय करता सोनं नाणं? आपले लेकरच आपलं सोनं असते. हा.
चला काकी, येते मी, मला स्वयंपाक करायला लागते. आमचा बुवा धडकते येऊन आता दारू पिऊन.
काकी चला, करू बसता.
चाल माय चाल.